आपल्या सगळ्या पाथर्डीकरांच्या वतीनं बाळासाहेबांचं स्वागत करतो आणि ओबीसीचे नेते माजी सभापती गोकुळभाऊ दौंड यांना विनंती करतो की बाळासाहेबांचं त्यांनी स्वागत करावं ओबीसीच्या वतीनं. नाही घेत, नाही. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. घेत नाही, घेत नाही, घेत नाही गोकुळभाऊ ते. तुम्ही बोलता. साहेबांना विनंती करतो की साहेबांनी संबोधित करावं.
गोकुलभाऊ <clears throat> Daund आणि त्यांचे असणारे सगळे सहकारी <clears throat> यांनी स्वागत केलं आणि आपणही सगळ्यांनी स्वागत केलं, त्याच्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. <clears throat> मित्रो, मी आपल्याशी असणारे एक 5-1 मिनिटं फक्त बोलणार आहे. ओबीसीच्या <clears throat> आरक्षणाची असणारी यात्रा ही आम्ही 25 तारखेपासून सुरुवात केली. सुरुवात करण्याचं कारण आहे की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीमधनं आरक्षण द्यावं, या संदर्भात राजकीय पक्षाने भूमिका ताबडतोब घेतल्या असत्या तर मला वाटतं समाजाला एक मार्गदर्शन मिळालं असतं आणि समाज विभगला नसता, अशी असणारी परिस्थिती आहे. राजकीय पक्षाने निर्णय घेतला नाही म्हणून आपण बघत असाल की या जरांगे पाटील यांच्या मागणीच्या संदर्भात दोन तट पडलेले आहेत. एक मराठा समाजाचा तट आहे की तो जरांगे पाटील यांना पाठिंबा देतोय आणि दुसरा ओबीसीचा तट आहे की जो जरांगे पाटील यांच्या मागणीला विरोध करतोय. राजकीय परिस्थिती लक्षात घेता हे राजकीय भांडण राहिलं तर काही फरक पडत नाही. मतदान होईल, त्याच्यामध्ये असणारा तो मत व्यक्त होईल, पण हळूहळू हे असणारं भांडण सामाजिक भांडण व्हायला लागलंय. आम्ही एकमेकाच्या लग्नाला जाणार नाही, एकमेकाच्या दुकानामधनं खरेदी करणार नाही, अमुक करणार नाही, तमुक करणार नाही आणि अशा रीतीच्या असणाऱ्या घटना घडत नाही, पण वल्गना केल्या जातात हे निश्चितपणे आहे. आणि म्हणून परिस्थिती बिघडू नये यासाठी आरक्षणाच्या संदर्भातला असणारा जो आंदोलन आहे त्याची माहिती देणं आणि ज्या ज्या गावामध्ये आम्ही जातोय त्या त्या गावातल्या लोकांना असणारा आवाहन करणं की तुमच्या गावातली परिस्थिती न बिघडून देणं हे तुमच्या हातामध्ये आहे. आरक्षण देणं हे तुमच्या हातामध्ये आहे का?
सरकारच्या हातामध्ये आहे का? आहे. पण सरकारने दिलेलं आरक्षण बरोबर आहे की चूक आहे हे ठरवण्याचा अधिकार कोणाचा आहे? कोर्टाचा आहे. मग आपण कशाला भांडायचं? आपला अधिकार मत देण्याचा आहे, आपला अधिकार मत देण्याचा आहे. त्याच्यामुळे उद्याचा असणारा उमेदवार समजा मराठा समाजाने निर्णय घेतला की आम्ही आमच्याच समाजाला मतदान देऊ, काही फरक पडत नाही. उद्या ओबीसीला आणि तोच येणार येत्या 5 वर्षामध्ये राहणार आहे. ही आता बाहेर जाऊ नये, बिघडू नये म्हणून आम्ही असं माहिती आपल्या सगळ्यांना या ठिकाणी देतो. दुसरं माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की आरक्षण हे <clears throat> VP सिंगांनी दिलं, 7 ऑगस्टला दिलं, औरंगाबादला होणार आहे. मी आपल्या सगळ्यांना सगळं औरंगाबादला मंडल दिवस साजरा झाला पाहिजे, हे आमच्या विकासाचं साधन आहे आणि असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो.